गायरान जमीन, सोलर प्रकल्प आणि अतिक्रमण हटविण्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचा एल्गार मोर्चा. अतिक्रमणधारक शेतकरी आणि शेतमजुरांच्या न्याय हक्कांसाठी वंचित बहुजन आघाडी आज आक्रमक झाली. अकोला जिल्ह्यातील गायरान जमिनीवरून निर्माण झालेल्या प्रश्नावर आज जिल्हाधिकारी कार्यालयावर एल्गार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो शेतकरी आणि वंचित आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गायरान जमिनीवर अनेक गावातील ग्रामस्थ वर्षानुवर्षे शेती करत असून तीच त्यांची उपजीविकेची साधनं आहेत. मात्र प्रशासन वेळोवेळी ही अतिक्रमणे हटवत असून त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. त्याचबरोबर या जमिनींवर आता सोलर प्रकल्प बसवण्याच्या हालचाली सुरू झाल्याने स्थानिकांमध्ये अस्वस्थता आणि संताप वाढलेला आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने या सगळ्या प्रकाराचा तीव्र निषेध करत आजचा एल्गार मोर्चा आयोजित केला. मोर्चा समाप्तीनंतर विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. या निवेदनात शेतकऱ्यांच्या अतिक्रमण जमिनीवर कोणतीही कृती करण्यात येऊ नये, सोलर प्रकल्प रद्द करावा आणि शेतकऱ्यांना कायमस्वरूपी हक्काची जमीन द्यावी अशा प्रमुख मागण्या होत्या. वंचित आघाडीच्या नेत्यांनी स्पष्ट इशारा दिला.
बहुजन आघाडीचा वंचित
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची,
चला चला.
वंचित बहुजन आघाडीचा.
कायद्याचं उल्लंघन करणार नाही ही दक्षता बाळगावी आणि आपल्यापासून पोलीस प्रशासनाला त्रास नाही झाला पाहिजे याची दखल घ्या. आणि आपला इथे मोर्चा आता थांबणार आहे आणि इथून मी शेतकऱ्यांचे पाच प्रतिनिधी जातील. मी धम्माभाऊ गवई, आम्रपालजी वाघमारे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, अतिक्रमणधारकांना न्याय, अतिक्रमण
जो जमीन सरकारी है, जमीन आमच्या हक्काची, जमीन. वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अंजलिताई आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जो जमीन सरकारी है.
बहुजन आघाडीचा.
आज जिल्ह्यातील अतिक्रमणधारक शेतकरी असेल किंवा अतिक्रमणधारक आदिवासी शेतकरी असेल किंवा घरकुल नियमाकुल करण्यासाठी अतिक्रमणधारक घरकुलधारक असतील, ते मग अकोला जिल्ह्यातले असतील किंवा महानगरातले असतील, यांच्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीने त्यांना न्याय मिळावा आणि त्यांचे घरकुल नियमाकुल व्हावे व शेतीसुद्धा त्यांच्या नावावर नियमाकुल करण्यात यावी यासाठी आज वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं आज या ठिकाणी या मोर्चाचं आयोजन केलं आणि त्याचं निवेदन आम्ही रितसरपणे कलेक्टर मॅडमना दिलेलं आहे. त्या आम्हा आमच्या भावना संपूर्ण मंत्रालयापर्यंत पोहोचतील अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. सर्वच तालुके, अकोला जिल्ह्यातील सातही तालुक्यातील लोकांचा समावेश होता. जर आज आम्हाला जर या ठिकाणी जरी जर न्याय मिळाला नाही तर याहीपेक्षा मोठा मोर्चा आम्ही या ठिकाणी.